नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
महाड तालुक्यातील ढालकाठी येथे गटार लाईनच्या सिमेंट मोऱ्यांचे काम निकृष्ट दर्जाचे. दिलीप जाधव, कोकण विभागीय संपादक. ग्रुप ग्रामपंचायत खरवली काळीजमध्ये ढालकाठी या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच बाबू उर्फ चैतन्य म्हामुनकर यांनी स्वतः सार्वजनिक गटार लाईनच्या सिमेंट मोऱ्या जेसीबीच्या साहाय्याने टाकल्या, परंतु त्यावेळी कोणत्याही प्रकारचे सिमेंट कॉन्क्रीट त्या ठिकाणी न वापरता थेट मातीतच दिल्या टाकून. त्यामुळे वाहन मोऱ्यावरून ये जा करता वेळी नक्कीच सिमेंट कॉन्क्रीट न वापरल्या कारणाने त्या फुटण्याच्या दाट शक्यता आहेत. मग याला नेमकं जबाबदार कोण? काम चालू असता वेळी आमचे कोकण संपादक दिलीप जाधव यांनी फोन करून थेट सरपंच यांच्याशी विचारणा केली असता आम्ही व्यवस्थित टाकतो, काळजी करू नका असे सांगण्यात आले होते. परंतु आमचे सहकारी यांनी प्रत्यक्ष शहानिशा केली तर त्यांना ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केल्याचे निदर्शनास आले. पूर्वीच्या सिमेंट मोऱ्या या खूप निकृष्ट आणि खराब झाल्यामुळे गटाराचे सांडपाणी साचत होते. त्यामुळे जंतू निर्माण होऊन आरोग्यास घातक असे आजार निर्माण होत असल्याचे चित्र होते. त्यातच अनेक वेळा वारंवार ग्रामपंचायतीला लोकांनी सांगून सिमेंट मोऱ्या टाकायला सांगितल्या, परंतु त्या या पद्धतीने बसवल्यामुळे लोकांच्या मनात नाराजी निर्माण झाली आहे. नेमक्या या सिमेंट मोऱ्या अशा विना सिमेंटच्या का टाकल्या? लोकांच्या समस्या पूर्ण होण्यासाठी का अन्य कोणत्या कारणासाठी अद्याप समजलेले नाही.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.